आठवायचं आहे, बरोबर की नाही? सगळ्यांनी कोण असंच करला नाही, कोण असंच करला नाही, कुठल्या पक्षाचे प्रचार आहे का? मग असा हात टाईट करा ना. इकडे बसलेले पुरुष वर्ग, वट्ट्यावर बसलेले, कट्ट्यावर बसलेले, सिंटकला टेका देऊन बसलेले, सगळ्यांनी सगळ्यांनी हात वरती करा. वा, जय हो श्री राधे. वा वा वा, सुंदर. हा, सगळ्यांनी सुंदर असं भजन करायचं. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. राधे राधे तुम भी बोलो राधे राधे, हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे. प्यार से बोलो राधे राधे, प्रभु भी बोलो राधे राधे. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. हे बघा, ऐका, हात मी करा म्हणले तेव्हा असे होते, थांबा करू नका. आणि मी ज्यावेळेस भजन चालू झालं त्यावेळेस हात असे होते. तुम्हाला एक सांगू का, हात वरी कशासाठी करायचा असतो? ऐका, माहिती नसेल तर सांगते. हात आपण ज्यावेळेस वरी केला, दलदल असते, दलदल श्रीमद भागवतामध्ये आहे पहा, ती दलदल असते. आणि मग देवबीवरी म्हणतंय, आपण म्हणतो वाचव देवा, वाचव देवा, त्यावेळेस आपण हात वरती करतो. मग देव म्हणते, हे बघ, ऐश्वर्याताईचं कीर्तन होतं पहा, त्याच्या कीर्तनात त्यांनी करा म्हणले, मी आलो बी नाही, मी बघितलो बी नाही तुला, तोवर तू असं करून टाळी वाजवतास. केलेला हात गेला कुठे? इथं भजन करा, भजन होईपर्यंत करा, त्याच्यासाठी या शरीराला द्यावो त्रास. इथं त्रास होऊ द्या, पण तिथं गेल्याच्या नंतर तो स्वागतासाठी तयार असतो. करा हातावरी, आता होत नाही, रिझल्ट बघा, रिझल्ट बघा. हा, आता एकही हात खाली होत नाही बा, बघा, गॅरंटी आहे मला माझ्या सिद्धेश्वरावरती. हरी राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे
राधे राधे
राधे हो राधे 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 हो राधे राधे.
राधे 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 श्याम मिला दे. राधे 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 श्याम मिला दे. राधे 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 श्याम मिला दे. राधे
हो राधे
राधे राधे
राधे.
टाळा टाळा टाळा. एक सारखा, एक सारखा. राधे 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 राधे.